जय संविधान. नमस्कार, मी प्रगती, आयबी सेवन न्यूज मध्ये आपले स्वागत. पन्नास लाखांचा चुना, व्यापाऱ्याला पन्नास लक्ष रुपयाचा लावला चुना. बुलढाणा जिल्ह्यातील घटना, व्यापाऱ्याची आपबीती. एशिया खंडातील सर्वात मोठी अर्बन बँक बुलढाणा अर्बनच्या वेअर हाऊसमधून व्यापाऱ्याचा माल परस्पर विकला. तक्रार देऊनही फलित नाही. पहा सविस्तर बातमी आयबी सेवन न्यूजवर.
पन्नास लाखांचा चुना? होय, पन्नास लाखांचा चुना. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील व्यापाऱ्याची आपबीती. बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा अर्बनचे मोठे प्रकरण समोर. व्यापारी हरीश राठी, संग्रामपूर यांनी त्यांची आपबीती सांगत पन्नास लाखांचा चुना लागल्याची मुलाखत I B seven न्यूजला दिली आहे. परस्पर बुलढाणा अर्बनच्या वेअर हाऊसमधून बनावट प्रकरण तयार करून माझा माल कसा काय विकला, यामध्ये कोण कोण जबाबदार आहेत, कोणी कोणी कशी धमकी दिली, अध्यक्ष भाईजी यांनी तडजोडसाठी बैठक पण घेतली होती, पण माशी कुठे शिकली? एक वर्ष उलटले पण अद्याप काहीच नाही. पोलीस तक्रार, राजकीय लोकांचा हस्तक्षेप, गृहमंत्री, पालकमंत्री हे सर्व गप्प का, असा प्रश्न या व्यापाऱ्याने केला. तर मला न्याय नाही मिळाला तर मी इच्छा मरणाची परवानगी मागेल किंवा आत्मदहन करणार असल्याचेही व्यापारी हरीश राठी यांनी मुलाखतमध्ये म्हटले आहे. पुढील सविस्तर बातमी पाहू भाग दोन मध्ये I B seven न्यूजवर.